नवरात्रीच्या या दिवशी स्त्री शक्तीचा जागर करताना आपण एका अशा स्त्री शक्तीची गाथा आज ऐकणार आहोत, जिने पृथ्वीच्या मर्यादा झुगारून थेट आकाशाच्या कुशीत आपले घर शोधले. तिचं नाव म्हणजे कल्पना चावला. ही केवळ एक महिला नव्हती, तर स्वप्नांचा ध्रुव तारा, जिद्दीचा धगधगता ज्वालामुखी आणि भारताच्या भूमीने दिलेली अवकाशातील अमोल देणगी. 17 मार्च 1962 रोजी हरियाणातील कर्नाल या छोट्याशा गावात जन्मलेली कल्पना लहानपणापासूनच आकाशाकडे टक लावून बघत असे. इतर मुलींना बाहुल्या आवडत, पण हिला आवडायचे आकाशातल्या ताऱ्यांचे खेळ, अवकाशाचे गूढ गाणे. ती म्हणायची, मी पायलट बनेन, मी आकाशाला भिडेन. पण समाजाला तेव्हा हे फक्त एक बालसुलभ स्वप्न वाटायचे. पण खरे तर त्या स्वप्नात होती एक देवी समान धडाडी, जी परंपरेच्या साखळ्या तोडून पुढे जाणार होती. कल्पनाने एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्या काळात मुलींसाठी हे क्षेत्र म्हणजे जणू वादळाला सामोरे जाण्यासारखे. पण तिच्या पंखांना मर्यादा कुठल्या? पदव्युत्तर शिक्षणासाठी ती अमेरिकेला गेली आणि तिथे नासा या अवकाश संशोधन केंद्राच्या नजरेत भरली. ती म्हणजे भारतीय भूमीची कन्या, पण स्वप्न होती आकाशाच्या पलीकडची. 1994 साली ती अमेरिकन नागरिक झाली आणि लगेच नासामध्ये स्पेस प्रोग्राममध्ये तिचा समावेश झाला. 1997मध्ये तिने पहिली अवकाश यात्रा केली, ती स्पेस शटल कोलंबियामधून. त्या क्षणी जगभरातील भारतीयांचे डोळे अभिमानाने चमकले, जणू भारताची दुर्गा अंतरिक्षच्या रणांगणात उतरली होती. कल्पना चावला ही अवकाशात झेपावणारी पहिली भारतीय स्त्री आहे. ती क्षणभरासाठी पृथ्वीची नव्हे, तर विश्वाची नागरिक झाली होती. कल्पना चावला अतिशय शांत, अभ्यासू आणि विनयशील होती. तिच्या सहकाऱ्यांनी सांगितले की ती फक्त अंतराळवीर नव्हती, ती स्वप्नांना वास्तवात उतरवणारी प्रेरणा होती. ती म्हणायची, स्वप्नांचा पाठलाग करा, तारकासमूहांपर्यंत जा. जर तुमच्यात ती जिद्द असेल तर पृथ्वीवरील कोणतीच शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही.
1 फेब्रुवारी 2003 रोजी दुसऱ्या अंतराळ मोहिमेतून पृथ्वीवर परतताना तिचं स्पेस शटल कोलंबिया वातावरणाच्या संघर्षणाने तुकडे तुकडे झाले. कल्पना चावला आणि तिच्या सहकाऱ्यांनी अवकाशाच्या कुशीत विलीन होत आपले जीवन भारतमातेच्या चरणी अर्पण केले. हे ऐकून संपूर्ण जग शोकाकुल झाले. पण तिच्या मृत्यूतही होती एक दिव्य तेजस्विता. ती म्हणाली होती की, मी माझ्या स्वप्नांचा पाठलाग केला आणि माझ्या मार्गावर मी हसत हसत गेले. खरंच ती तारकांमध्ये सामावून अमर झाली. कल्पना चावला ही केवळ एक अंतराळवीर नव्हती, तर स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचं मूर्तिमंत रूप होती. तिने दाखवून दिलं की आकाशाला मर्यादा समजू नका, ते फक्त तुमच्या झेपेचं परिणाम आहे. तिच्या कहाणीने लाखो तरुणींना शिकवलं की स्वप्न लहान ठेवू नका, ती मोठी ठेवा. कारण विश्व देखील तुमच्या धडाडीसमोर लहान आहे. आज नवरात्रीच्या या जागरात आपण कल्पना चावला हिला प्रणाम करतो. तिचं आयुष्य म्हणजे स्त्री शक्तीचा दीपस्तंभ, जो अनंत पिढ्यांना प्रेरणा देत राहील. रंग अंतरंगातले इथे आपण अशा थोर महिलांची प्रेरणादायी कहाणी घेऊन या नवरात्री स्त्री शक्तीचा जागर करणार आहोत. पुढील भागात आणखी अशा स्त्री शक्तींचा जागर करू. स्त्री शक्तीला वंदन करूया आपण सारे, तिच्या विना अपूर्ण हे विश्व.